जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
हो, निश्चितपणाने आम्ही महाविकास आघाडीचे सर्वच पक्षाचे घटक नेते, राजा इकडे, घटक पक्षाचे सर्व नेते आम्ही, तुम्ही दर्शवा, घटक पक्षाचे सर्व नेते कामाला लागलेले आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय राजेश भैया टोपे साहेबांनाही भेटलो, त्याचबरोबर शिवसेनेचे प्रमुख आदरणीय भास्करराव आंबेकर साहेबांनाही भेटलो आणि या सगळ्यांना भेटून आणि काँग्रेस पक्षाच्या सर्व नेते मंडळी म्हणजे आमदार कैलास गोरंट्याल साहेब आहे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष जालन्याचे राजाभाऊ देशमुख आहे, शहर अध्यक्ष महमूद भाई आहे, या हो हो राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष नंदकुमार जांगडे साहेब आहे, या सगळ्या मंडळीशी आम्ही भेटून आमची कशी पुढे मोठ बांधायची याची चर्चा करतोय.
शिवसेना उबाठा गटाने तुमच्या उमेदवारीला विरोध केला होता, त्यांना काँग्रेसचा उमेदवार नको होता. मात्र मग वरिष्ठांनी सांगितलं का काय झालं हे माहीत नाही, परंतु तुम्हाला उमेदवारी निश्चित झाली असं कळतंय.
शिवसेना उबाठाने आम्हाला विरोध केला नाही, जालन्याची जागा आम्हाला द्या हे सांगितलं. आम्ही त्यांना विरोध करू शकत नाही, ते आम्हाला विरोध करू शकत नाही. आम्ही घटक पक्षाचे सदस्य आहोत. त्यांनी आम्हाला विरोध नाही केला, त्यांनी ही जागा मागितली होती. तशीच आम्ही संभाजीनगरची जागा मागितली होती, त्याच्यामुळे संभाजीनगरची जागा ही त्यांच्या वाट्याला गेली, जालन्याची जागा परत आमच्या हिश्श्याला आली. त्यामुळे काय अडचण कोणाची एकमेकाची कोणाची नाही आहे.
सर, तुम्ही फिरत आहे, काय वातावरण वाटतं तुम्हाला?
सर्व समाज बांधवामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळं यावेळेला महाविकास आघाडीची सीट 100% निवडून येईल. Thank you.